नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ऑगस्ट-सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातील भविष्य भाकित, राजकीय सामाजिक घडामोडी, वादळे अतिवृष्टीमुळे बुडून होणारे अपघात वाढतील, भाग एक. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. या घटना घडणार: युद्धजन्य स्थिती, स्फोटक घटना, विमान अपघात, विषबाधा, वायुगळतीच्या घटना शक्य. प्रमुख व्यक्तींवर मोठे आरोप होतील. प्रमुख व्यक्ती, मंत्री यांचे राजीनामे होतील. राष्ट्रीय क्षेत्रामध्ये नाट्यमय घडामोडी, पक्षांतराच्या घटना, मोठा पक्ष देखील फुटण्याची शक्यता. दिनांक सात सप्टेंबरच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये वृषभ लग्न उदित असून दशम स्थानात कुंभ राशीत पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. दशमात चंद्र राहू, चतुर्थात रवी केतू बुध, लग्नी हर्षल, धनस्थानी गुरु, तृतीयात शुक्र, पंचमात मंगळ व लाभस्थानी शनी नेपच्यून अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता राहुयुक्त पौर्णिमा दशमात होत असून लाभातील शनी नेपच्यून योगामुळे राजकीय क्षेत्रात मोठे गोंधळ व नाट्यमय घडामोडी अनुभवास येतील. चतुर्थातील रवी केतू यांच्या युतीमुळे मोठ्या पक्षात फूट पडेल. याच काळात मोठ्या व्यक्तींचे राजीनामे होतील. सरकारी अधिकारी, मंत्री व प्रमुख व्यक्तींवर आरोप होतील. मोठ्या पदावरील व्यक्तींना या काळात राजीनामे द्यावे लागतील. पावसाळी अधिवेशन मोठ्या गोंधळात पार पडेल. मोठे आरोप प्रत्यारोप होऊन सभागृह अनेकदा तहकूब होतील. या काळात नेतृत्व बदल, मंत्रिमंडळातील फेरबदल होऊन नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची देखील शक्यता राहील. दिल्ली, उत्तर भारतात मोठे बदल होतील. ऑगस्ट अखेरीस व सप्टेंबरच्या पूर्वार्धात मोठी पर्जन्यवृष्टी या काळात संभवते. अतिवृष्टीमुळे घरांची पडझड, दरड कोसळणे, भूस्खलन यातून देखील मोठी हानी संभवते. विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी तसेच उत्तर भारतात मोठी दुर्घटना संभवते. पंचमातील मंगळामुळे शेअर बाजारात देखील मोठे चढ उतार या काळात संभवतात. मोठे करेक्शन होऊन गुंतवणूकदारांचे या काळात मोठे नुकसान होईल. याच काळात सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ होईल. विद्यार्थी व लहान मुलांसाठी हा काळ प्रतिकूल राहील. लहान मुलांचे अपघात किंवा विषबाधा, अपहरण, घातपात या घटना या काळात संभवतात.
याच काळात खेळाडू व कलाकार यांच्यासाठी हा काळ कटकटीचा राहील. या क्षेत्रातील व्यक्ती मोठ्या वादविवादांमध्ये अडकतील. खेळाडू, कलाकारांचे अपघात किंवा खेळाडूंच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. चित्रपटातील आक्षेपार्ह दृश्यांवरून आंदोलने होतील. कुंभ राशीतील पौर्णिमा वादळे, गॅस गळती, विषबाधा यांसाठी पूरक राहील. मोठी विमान दुर्घटना या काळात संभवते. हवेमध्ये विचित्र बदल किंवा संसर्गजन्य विकार देखील पसरण्याची शक्यता असून डेंग्यू व चिकुनगुनियासारखे आजार बळावतील. या काळात सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील व्यक्तीचा मृत्यू देखील संभवतो. पुढील काळात तूर राशीत मंगळ प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही देशांना युद्धाचा सामना यामुळे करावा लागेल. अतिरेकी गुन्हेगारांकडून हिंसा, स्फोटक घटना होण्याची देखील शक्यता राहील. पोलीस आणि मिलिटरीसाठी हा काळ त्रासदायक राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.